नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Devyani online servicesमध्ये. तर मित्रांनो, आजपर्यंत झालेल्या घडामोडी आणि लाडकी बहीण योजनेची eKYC यात काय अडचणी येत आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि संपूर्ण माहिती ऐकून घ्या. तर काय काय अडचणी येत आहे आणि eKYC केली नाही तर काय होणार आहे, eKYCचे फायदे काय आहे, eKYC कोणी करावी आणि eKYC केल्यानंतर पैसे कधी येणार किंवा नाही केल्यानंतर पैसे येणार की नाही, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो, आपण बघूया लाडकी बहीण योजनेचे उद्दिष्ट काय होते. तर घरातील दुसरी किंवा तिसरी मुलगी शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आणि मुलीचे दुसरा पॉईंट म्हणजे मुलीचे जे आरोग्य आहे ते स्वस्थ राहण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती आणि मुलीचं सक्षमीकरण करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती, जेणेकरून मुलींचं भवितव्य उज्ज्वल हो यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. तर मित्रांनो, यानंतर आपण बघणार आहोत की लाडकी बहीण eKYC करणे आवश्यक काय आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण eKYC करण्यासाठी ओळख पडताळणी, शासनाला खात्री हवी असते की अर्जदार खरा आहे की खोटा आहे आणि मर्यादित उत्पन्न किंवा पात्र कुटुंबांचा सदस्य आहे की नाही आहे, हे करण्यासाठी eKYC करणे आवश्यक आहे. दुसरा पॉईंट आहे फसवे अर्ज टाळणे. चुकीची माहिती किंवा नकली अर्ज रोखण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. तिसरा पॉईंट आहे लाभ थेट बँकेत मिळण्यासाठी. याचा जो लाभ आहे eKYC केल्यामुळे खऱ्या उमेदवाराची किंवा खऱ्या लाडक्या बहिणीची ओळख पटेल आणि eKYC केल्याने थेट त्यांच्या अकाउंटमध्ये ती अमाऊंट जाईल. चौथा पॉईंट आहे अर्थसहाय्य सुरक्षित ठेवणे. भविष्यातील विवाह किंवा शिक्षण निधीसाठी सुरक्षित निधी ठेवणे eKYC शिवाय शक्य नाही. म्हणून या चार पॉईंटमुळे eKYC करणे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला तुमचा लाभ भविष्यात पुढेही मिळत राहण्यासाठी ही eKYC करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. या 2 महिन्याच्या आत तुम्ही तुमची eKYC करून घ्या आणि या योजनेचा लाभ नेहमीकरिता सुरू ठेवा. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC कशी करावी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर लाडकी बहीणची eKYC करताना तुम्हाला सगळ्यात आधी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जायचे आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असा मेसेज दिसेल. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे.
तर मित्रांनो, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इंटरफेस येईल eKYCचा. त्याच्यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर मित्रांनो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून कन्सेंट वाचून तुम्ही मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन प्रश्न विचारले जाईल किंवा डायरेक्ट eKYC पूर्ण होऊन जाईल. तर ही होती eKYC करण्याची प्रोसेस. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC करताना खूप प्रॉब्लेम येतात. त्यातले कॉमन प्रॉब्लेम आहे, कधी वेबसाईटच उघडत नाही किंवा वेबसाईट क्रॅश होऊन जाते. वेबसाईट उघडली तर OTP टाकताना OTP जात नाही किंवा OTP टाकल्यानंतर OTP गेला तर वेबसाईटवरती OTP टाकण्याचं ऑप्शन येत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, कोणाकोणाची अर्धवट KYC झालेली आहे त्यांना आधार कार्ड पुन्हा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा टाकून पुन्हा जर त्यांनी KYC करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना असा मेसेज येतो की वडिलांची किंवा पतीची माहिती द्या. तर मित्रांनो, हे ऑप्शन अजून अवेलेबल नाही आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक अडचण अशी आहे की तुम्हाला दोन प्रश्न विचारले जातात, तुमच्या घरच्या इन्कमबद्दल आणि कोणी सरकारी नोकरीवर आहे का याबद्दल. तर मित्रांनो, दोन्ही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला होय होय ही द्यायची आहे. तर अशा प्रकारच्या अडचणी येत असतात. या अडचणी आल्या तर तुम्ही सकाळी पहाटे प्रयत्न करू शकता 4 ते 7च्या दरम्यान किंवा रात्रीला 11च्या नंतर 1 वाजेपर्यंत तुम्ही प्रयत्न करू शकता. त्यामुळे तुमची eKYC जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर eKYC केली नाही तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात? तर मित्रांनो, योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, कारण की सरकारने eKYC ही प्रक्रिया जी आहे ती अनिवार्य केलेली आहे. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमच्या बँक खात्यात पैसे येणार नाही. जर मित्रांनो तुम्ही eKYC केली नाही तर बँक खात्यात पैसे येणार तर नाहीच, पण तुमचा अर्ज जो आहे तो अपूर्ण मानला जाईल आणि तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्शनमध्ये जाईल आणि पुढली किस्तही तुमच्या अकाउंटमध्ये येणार नाही. त्यामुळे eKYC करणे खूपच गरजेचे आहे. लाभार्थ्यांची eKYC व्हावी आणि ज्यातले जे खोटे लाभार्थी आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळावा नाही, म्हणून ही eKYC करणे खूप अनिवार्य आहे. आजच तुम्ही eKYC करा आणि या योजनेचा लाभ घ्या. जर तुम्ही eKYC नाही केली तर तुमचा अर्ज 100% रद्द होऊ शकतो. तर मित्रांनो, शेवटचा पॉईंट आहे आपला, ऑक्टोंबरचा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, असं ऐकण्यात येत आहे की ज्यांची ज्यांची eKYC झालेली आहे त्यांना दिवाळीच्या जवळपास ऑक्टोंबरचा हप्ता जमा होईल. ज्यांची eKYC झालेली नाही आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही किंवा त्यांना हप्ता जोपर्यंत eKYC पूर्ण करत नाही तोपर्यंत त्यांना ऑक्टोंबरचा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या शेवट. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो मित्रांनो, तुमच्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.